नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला आहे. नक्कीच सपोर्ट करा या चॅनलवरती. आपला दुसरा चॅनल आहे आणि नक्कीच या मैदानामध्ये आता 17 तारखेच्या बघूया जे औंध या ठिकाणी एक ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान होतं आणि ते मैदान जे आहे ते यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भरलेलं आहे आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टॉपचे नामांकित बैल येणार आहेत, नंदी येणार आहेत. बकासुर आणि मथुर त्या मैदानामध्ये दिसतील, कारण की एक मानाचं मैदान आहे आणि नक्कीच यात्रेचं मैदान असले की मोठी आपली नामांकित नंदी असतात. मथुर तिथे कमबॅक करतोय आणि बकासुर त्या मैदानामध्ये पळताना दिसेलच आपल्याला. आता नक्कीच या दोघांच्या पैऱ्यांची अपडेट तुम्हाला नक्की द्यायलाच पाहिजे. का तोंडात सारखा नक्की नक्की येतोय तीच काय कळेना, पण असो सुरुवात करतोय मथुरच्या पैऱ्याला. या बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या मथुरने सलग 5 वर्ष मुंबईचा बेताज बादशाह राहिलेला आहे. मुंबईमध्ये बिंजोडचा बादशाह राहिलेला आहे, दबदबा त्याच्या नावाचा राहिलेला आहे आणि नक्कीच आणि आहे सुद्धा. आणि 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये सुद्धा तो दबदबा कायम ठेवतोय. असा हा बिंजोडचा बादशाह राहुल पाटील आडोलीकर कल्याण यांचा मथुर 17 तारखेच्या औंध मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. आणि नक्कीच त्या औंध मैदानामध्ये मथुरचा पैरा कोण असेल? मथुरचा पैरा एक कन्फर्म नाही, परंतु एक लिंक लागलेली आहे, एक अंदाज बांधूया कोण असेल. मथुरचा पैरा जो आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या, जो हिंद केसरी बावऱ्या म्हणायला काय हरकत नाही, कारण की तो आहेच. पुसेगावमध्ये जो बैल गुलाल घेतो, जो नंदी गुलाल घेतो तो हिंद केसरीचा मानकरी म्हणतातच, जुने जाणती लोक म्हणतातच. परंतु जो एक नंबर तो एक नंबर असतो, परंतु आपल्याला तर माहितीच आहे गुलाल जो घेतो त्याला हिंद केसरी म्हणतोच आपण, बाकी कुणी काय का म्हणणं करा. मथुर आणि साखरवाडीकरांचा हिंद केसरी बावऱ्या आणि सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोड 17 तारखेच्या मैदानामध्ये औंधच्या दिसतील. काय कमाल करतायत या दोघे जण बघूयात. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. बकासूर कोणासोबत पळतोय? <clears throat> बकासूर आपल्याला एक अंदाज सांगू शकतो बकासूरचा पैराचा एवढाच, कारण की आता तुम्ही बघितले बकासूर आरामावरती आहे, थोडासा आजारी होता, त्याची काळजी घेतलीच पाहिजे आणि घेणं कामसुद्धा आहे, कारण की मामाचा लाडका, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका असा हा देव आहे या बैलगाडा क्षेत्रातील. काही पराभव झाले म्हणून त्याचं अस्तित्व संपणार नाही आणि संपणारही नाही. असा हा या बैलगाडा क्षेत्रामधील 12 वेळा हिंद केसरी असलेला असा हा रुस्तम ए हिंद केसरी बकासूर कोणासोबत पळतोय? पैरे 2 आहेत, दोनमधील एक असू शकतो. मागच्या वर्षी वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर याने एक नंबर केलेला होता की काय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. परंतु बकासूरचा पैरा आता एक मोठा पैरा इथून पुढे तुम्हाला बघायला मिळेल, कारण की मी सांगितलं होतं की बकासूरला एका टॉपच्या पैऱ्याची गरज आहे जर कमबॅक करायचं असेल तर. कोण आहेत असे दोन नंदी ज्याच्यासोबत बकासूर पळू शकतो आणि एक नंबर तिथे पटकावू शकतो? घोटचा सर्जा नाव जोडलं जातंय या बैलाला, या नंदीला.
हमेशा वाईट काळामध्ये या बकासूरने साथ दिली आणि आत्ता नक्कीच बकासूरचा जो एक बॅड पॅच चालू आहे त्याच्यामध्ये घोटच्या सर्जाने त्याला साथ द्यावी, नक्कीच एक विनंती करतो मी. घोटच्या सर्जाचे जे मालक आहेत ते आपल्या ओळखीचे आहेत. त्या दिवशी मी बाईट घेतली त्यांची, परंतु एक मनामध्ये वाटतं बकासूर खरंच गुलालामध्ये असेल ना त्यावेळेस खरंच खूप वाटतं, चांगलं वाटतं. बकासूरला पैरा पाहिजे आमच्या, आम्हाला घोटचा सर्जा द्या. नक्कीच बघूया काय होते, काय देतायत की नाही आहे त्या उंचा मैदानामध्ये. दुसरा एक पायरा कोण असेल, कारण की एवढी सोपी गोष्ट नाही आहे, कारण की पैरे अगोदर झालेले असतात. कोण असेल ज्या बैलाला संबंध महाराष्ट्र बकासूरमुळे ओळखायला लागला, त्या नंदीला बकासूरसोबत पळून संबंध महाराष्ट्रात बकासूरनेच उजाडत आणलं, त्याच्या मालकांनी सुद्धा सांगितलेलं आहे. कोण आहे हा? या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता परत एकमेव असा बैल आहे, एकमेव असा नंदी आहे जो जेव्हा जेव्हा पळाला आहे तेव्हा तेव्हा गुलालच मिळवला आहे. कोण आहे असा? स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक वेगाचं रणमशीन आहे. कुणी सोदा पैरा सुद्धा वन साईड मारतोय हा दादा सरकार यांचा सर्जा. काय स्पीड आहे खरंच, उगवता सितारा, उगवता स्टार आहे या बैलगाडा क्षेत्रातील हा सगळ्यांचा लाडका सर्जा दादा बकासूरसोबत दिसावा त्या मैदानामध्ये औंधच्या. हे होते बकासूर आणि मथुरचे एक अंदाजित पैरे. तुम्हाला काय वाटते त्या मैदानामध्ये कोणासोबत कोणी पळू शकतं? तुम्हीसुद्धा मला माझ्या नंबरला कॉल करा 9561119940वर. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन चॅनल आहे. धन्यवाद.